रात्रीचे वाजले 1:30.
मला घरी सोडाय तुमच्या गाडीचे वाढवा स्पीड.
वाढवा. पुढे बघ.
हाय फ्रेंड्स, नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ स्टार्ट केला आणि माझे काहीतरी चुका लागलं बोलताना, तर लागलाय हसायला मला.
कापूस.
कापूस घातलाय. तर इथे सन्मेघ, मी, दीदी, मम्मी, पप्पा सगळे आवरून बसलोय आणि भैया अजून आलेला नाही, तर त्याची वाट बघत बसलोय आम्ही जायला. संध्याकाळचे 8 वाजलेत आणि मामा अजून आलेला नाही. म्हण
बाबाजून कोल्हापूरला गेला मामा बघाय.
कोण?
मामाची.
मोहम्मद की. आणि सन्मेघ कानात कापूस घालून बसलाय, वारं लागते, डॉल्बीचा आवाज येतोय का नाही?
कुठं आहे ते?
kolhapur ला तू.
कोल्हापूरला ते कशाला ते?
कशाला म्हणजे ganapati बघायला. छान छान की नाही? आणि सन्मेघला नेणार नाही आम्ही, कारण तो आगाऊपणा करतो.
नाही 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 नाही
नाटके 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 नाटके. आता भैया बघू आता कधी येतोय. इथंच 8 वाजल्यात, कधी जायचं? <laughs> तर तुम्ही vlog शेवटपर्यंत बघत राहा. हा चला. <laughs> ही जी खळे आहे काय <laughs> आणि हसतोय दाखवताना. बघा नाटकी, नुसती नाटकी. चाललोय, बाहेर पडलोय आणि टू व्हीलर वरनं जाणार आहे, कारण मोठी गाडी चालणार नाही. चला जाऊन दाखवतो तुम्हाला. तर आधी आम्ही इथे जेवायला आलोय. आधीच 8 वाजलेले घरातून बाहेर पडायला, मग म्हणलं आधी जेवूया आणि मग kolhapur ला जाऊया.
पैसे आहे.
काय पाहिजे? आ भूत
काय पाहिजे?
गणपतीपुळ्यात घेतलंय बाळा आपण.
नको, आल्यावर घेऊया, चल. घरात आहे की तसलं? ओ घ्या तुम्हाला ठेवून याला. बस तिथं. चला.
माग भूताचं पाहिजे.
काय पाहिजे? हलक पाहिजे.
बुग्या घालून दाखव मला. भूत कर बघू.
हा मागड बघ. चला.
त्यात भूत आले, भूत. गाडी बसल्यात बाबा ganapati बाप्पा. पुढं आहे, मग चालत चालत बघायचं म्हणजे दिसतंय.
आम्ही असंच फिरत फिरत बघायला लागलोय ganapati.
पप्पा गाड्या लावूया इकडंच.
आणि कुठे देखावे असलेत की मग उतरतोय गाडीवरनं. चौघ जण आहे तिथे, मी, भैया आणि त्या सन्मेक.
गर्दी लागायची आहे.
त्या त्या गाडीवर जा म्हणताना जाईना, तो इथंच बसलाय.
या पुढे इथं.
आ मग मगाशी आम्ही जेवताना का काय खाल्लं नाहीस? आ तुला कोण नको म्हणलेलं खायला? मग आता काय घ्यायचं? वडा. हे दिदे, त्याला वडापाव पाहिजे. वडापाव दिसला, भूक लागल्या.
<laughs> मगाशी जेवताना काय आलं?
भूक नाही ग. केस सोड माझी.
चला, खायचं नाही आता, काय काहीही खायचं नाही.
त्याला घे तिच्या.
अरे शिंगोशी मार्केट नव्हता.
चला होय.
45 कोटी महाबली पंचमुखी हनुमान. वाव, कसलं भारी केलं. 45 फुटे.
45 फीट.
जय हनुमान, जय हनुमान. बेटा, आज काय तुझं खरं नाही शांत.
काय आहे इथं?
कासव,
कासव मंदिर देख.
भव्य कासव मंदिर देखावा. भूतावर बाई, ते खाली आलंय.
बुधाला बुधाला घे घ्या.
सन्मेक भूत आला आता.
चल तिथे भूताकडे. ए सनव्या, भूत कुठं होतं?
नाही, भूत कुठं होत?
बर, किती जण निघालो आपण गाडीहून?
कसलं होत? चार चार चार.
हा, ट्रॅफिक पोलीस बघतात आणि काय म्हणतात?
काय नाही म्हणून.
काय म्हणतात? गोलीगत गोलीगत.
चार. ए ए, त्याला विचार, भूत कसं आलं? भूत कसं आलं खाली?
हे भूत कसं आलं बाळ? भूत कसं आलं?
काय?
मी आलोय ते सायलीच्या बॅन हा याचा कपडे आलोय रत्ना उद्योगच्या
असं ते बाबा.
चेंजिंग.
सोनू, शिरा खा की, तिथं छान प्रसाद दिलाय. काय ए या पाहिजे बडा मुंबई हे ना तुझं पोट भरल. सगळं बघाल ते आता घ्या.
सर्व गणेश भक्तांना श्री गणेशोत्सवाच्या हार्दिक.
सन्मेघ आता बघाल ते मागतोय बसा. आणि आम्ही आता राजारामपुरीत आहे. सन्मेघची सगळी शॉपिंगच होणार आहे आता. थांबा बाबा नु सुक्षीला कोण खालची दिसली नाही तर वरचा सन्मेघ बघा. राक्षसाचा अंत, राम राज्याची सुरुवात हा देखावा होता. आणि इथं सन्मेघ लागलाय झोपायला. सन्मेघ झोपू नको बा, ganapati बघायच्यात का नाही आपण?
हे बघ ganapati.
तिथं माता गौरीचा रुद्रावतार हा दे.
बेटा विनायक, मैं स्नान करने जा रही हूँ, तुम किसी को अंदर आने मत देना. विनायक, महादेव, आपने ये क्या कर दिया?
देवी,
हे महादेव, मेरे बेटे को वापस लौटा दो.
भवती की पीड़ा असहनीय है. हमारे लिए यह असंभव नहीं है कि हम केवल विनायक के पुनर्जीवन की सफलता के लिए पूरे ब्रह्मांड की विफलता को स्वीकार करें. रचनता तरीके से कार्य करने वाले विनायक का पुनर्जीवित होना.
नदी देवेंद्र के साथ उत्तर दिशा जाओ. पहले जो जीव देखे सिर लेकर वापस आओ.
माँ, माँ, बेटा, मेरा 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 बेटा, मेरा बेटा विनायक, माँ.
विनायक, अब से तुम पार्वती की नहीं बल्कि हमारे भी पुत्र हो. ईश्वर आपको आशीर्वाद देगा.
चला, सन्मेघ इथं झोपलेला आहे, कुठं दिसेना. सुमसाम इकडं भेड्या काहीच नाही.
कुत्रा नाही, फक्त पांढरं कुत्रा आहे.
<laughs> आणि आम्ही काय दिसेना. फ्लॅश लाव्या. अरे इथं काहीच गर्दी नाही आहे, म्हणजे इथं काय तर ganapatiच नाही आतले देखावं बिकावं. इथं काय तर आहे, बघूया चला. असं शोधत शोधत जायला लागतंय. तरी गाडी आहे म्हणून बरं, नाही तर मागल्या वर्षी आम्ही चालत गेलतो, सगळा पिट्टा पडलेला आमचा. कसं झालतं मागल्या वेळी रडकोंडीला आलतं, सनमेक एक चालत नव्हता. तर एक देखावा आहे, काय आहे बघूया. लहान तर छान वाटलं. भारी होता का नाही? छान.
होय, एक नंबर, एक नंबर.
ते सगळे खायला लागल्यात फालुदा आणि माझा उपवास सुरू झालेला आहे, त्यामुळे सोमवार सुरू झाला आहे आज, त्यामुळे माझं काय मी खाणार नाही, तुम्ही खावा. आणि इथे आईस्क्रीम खायला थांबल्यावर सन्मेघला जाग आलेली.
कशाला एवढी लांब लावायची घ्यायची त्यातनं तुम्हाला.
सन्मेघ आईस्क्रीम खाणार काय म्हणतात, नाही म्हणतोय, झोपला.
विचारायचं नाही पैसे द्यायचे म्हणलं, विचारलं का? का अवघड आहे.
सोनू झोप लागली? झोप लागली सोनूला? होय, झोप लागली काय? हो बरं राहू दे ग बाई, झोप.
ए बाळ, प्लेन आईस्क्रीम आहे बाळ, छान छान. डबीतलं आईस्क्रीम पाहिजे, डबीतलं. हा? डबीतलं आईस्क्रीम द्यायला लागलं तिथं.
अगो बाई, जागा जागा जागा.
ए
इथे सन्मेघला पण आईस्क्रीम दिलंय आणि सगळी खायला लागल्यात. आणि आज सोमवार चालू झालाय, म्हणजे आम्ही आज रविवारचा आलेलो आणि आता 1:15 वाजायला आलाय, म्हणजे सोमवार सुरू झालाय, त्यामुळे आम्हाला काहीही चालत नाही, है की नाही? आता सन्मेघला मी आईस्क्रीम चारतो. सन्मेघ मामा काय म्हणतात?
तशी गाडी इथं घेऊन ये जा की.
झोपलेलास का तू?
तिकडून जायचं बाहेर.
बघा,
आता उठलोय मी आईस्क्रीम.
पोलिसांनी सगळी शाहूपुरी पण बंद केली, मगाशी राजारामपुरी पण बंद केलेली, तरी आम्ही अजून इथंच आहे.
गर्दी गर्दी सगळी
अरे वामन जवळ आलोय आपण होय.
शाहूपुरी चालू आहे पण आत्ता बंद करायला मम्मी.
त्यामुळे ते
वामन गेस्ट हाऊस जवळ आलोय बा.
किती वाजल्यात आता? रात्रीचे 1:15 वाजलाय रात्रीचे,
1:15 वाजले. आणि सन्मेघ
आणि 1:15 वाजता सन्मेघ आईस्क्रीम खायला लागलाय.
आईस्क्रीम बघून उठलाच.
हा झोपलेलाच नव्ह का? मी म्हणतो मंदिर बघ मंदिर बघ, तर उठा ना.
आईस्क्रीमच्या वासानं उठला. आम्ही जात आहे दसरा चौकात आणि रात्रीचे वाजले 1:30.
दीड
1:30 वाजला रात्रीचा, रात्रीचा खेळ चालेल. <laughs> तशी
रात्रीचे वाजले 1:30.
दिसतात बघ की, चार चिता.
या जागी तर आमचे नेते मान्य कोण आपले ते?
सन्मेघ माने.
नाही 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 नाही, आठवली, आठवलींची कविता आठवली मला.
काय?
रात्रीचे वाजले 1:30, रात्रीचे वाजले
हा. पुढं काय?
त्याला पुढचं काय येत नाही नीट.
हा, मला पुढचं काही येत नाही.
कुठली कविता आहे काय माहित, आठवली त्याला आणि यानं विसर.
दसऱ्याची दिवशी
मला घरी सोडाय, मला घरी सोडाय वाढवा तुमच्या गाडीचं स्पीड.
रात्रीचे वाजले 1:30, मला घरी सोडाय तुमच्या गाडीचे वाढवा स्पीड.
वाढवा स्पीड.
नाही अजून दसरा चौकातला आणि तिकडलं खालचं बघायचं राहिलं, त्यामुळं वाढवायचं नाही.
सहज आठवले, सहज आठवले म्हणून तुम्हाला पाठवले.
आठवले नाही, विसरले होते ते तुम्ही जुळवले आहे. आणि आम्ही इन्स्टाला बघितलेला देखावा, तो फायनली आम्हाला सापडलेला आहे.
आम्हाला सहज.
पाळण्यातला सन्मेघ आता बसतोय का बघूया तर. गोल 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 पाळणा फिरतोय. म्हसोबा ट्रस्ट तर्फे हा देखावा केलेला आहे.
ए गणपती मामा बसला
बसणार काय तू?
बसणार काय?
कशाला म्हणजे गोल फिरायला
अरे ढगात जाते, ढगात.
बसणार काय?
वर जाते खाली येते.
ढगात.
बसणार तू?
नको बाबा, चल तिकडं.
हा? नाही म्हणतोय,
मग बसतोय
नाही म्हणतोय, भ्या लागलाय.
नको, चला जाऊया.
राहू दे, चला.
जाऊ दे.
ते बसल म्हणून आलो तर हा बसना. थांबा थांब की, आता मी उतरायच्या दिवशी उतरते फक्त.
मूर्ख चिंगी, तुझ्यासारखी मूर्ख बाईक बघितली नाही.
मी उतरायच्या आधी उतरेल मधलं माणूस.
तुझ्या नशिबात, तुझ्या नशिबानं तुला शहाणा नवरा आणि शहाणा पोरगं मिळालं.
चला.
जुना बुधवार, जुना बुधवारात नरसोबा सेवा मंडळ.
शोभा जुना हे पोरगा अजिबात चालत नाही.
अक्षरशः आईना अक्षरशः असं फुलासारखं जपलाय का त्याला, गुलाबाच्या पायघड्या घालून त्याला चालवते ती. त्यामुळे असं साध्या जमिनीत पाय ठेवत नाही ते.
सन्मेघ, सन्मेघ ऐके ऐके, तिथं काय होतं आता?
कॉन्क्रीट
काय होतं तिथं? तिथं काय होतं? आ काय होतं तिथं? कसला छोटा. आणि काय होतं?
बघ की मोहन पाटील, औ मोहन.
बैल होता. हा तरी समजलं बैल. आणि काय?
शंकर आणि शंकराने गणपतीला घेतलेले.
आणि गादरनं झोपलेला. आणि आता
हे गणपती मामा नाही, गणपती बाप्पा.
काय
गणपती बाप्पा म्हण की.
ganpati मामा.
ganpati मामा
सन्मेघ, सन्मेघ मगापासून झोपलेलाच, आता टवटवीत जागा झालाय सोय.
ज्याला मामा म्हणायचं त्याला सुशांत म्हणतोय.
<laughs> होय बरोबर आहे. आणि मला सायली पाटील. चला ganpati बाप्पा मोरया. सर्व शिक्षा अभियान सारे शिक्षा पुढे जाऊ. हा
शाळेला होय. थांब दिसतात कडे लगेच सुशांत. हा
चला,
निघालाय का?
ती बघ कशी शाळेला निघाल्यात, हनुमान मामा न्या लागल्यात.
हनुमान मामा त्यासनी शाळेला नेतात. अरे शाळेला तुला कसं नेतोय?
कशाला
कोण कलेक्टर व्हायचं नाही का बा? अरे वेडा
शिकायचं असते म्हणून त्यानं कसं मागापासून फिरलास म्हणून ते ganpati मामा पण त्याला खांद्यावर घेऊन फिरले.
कळलं?
म्हणजे तू ते खांद्यावर फिरणार आणि दुसऱ्यांनी नाही का?
खांद्यावर सगळ्यांनी फिरले.
हनुमान मामा
बाई काय प्रकार.
त्याला ज्यूस पाहिजे होता आणि आम्ही घेऊन दिला नाही म्हणून रडलाय.
नाव काढ.
काय असलं करताय म्हणून मला गोडा वाटत. कुणाला म्हणलास मग? हा मारतो की मी त्यासनी. चल बाळा मारतो मी त्यासनी.
आमच्या मध्ये कोण आहे बघा, त्यासनीच आम्ही चेचलणार. हा का? हा म्हणते. ते बघा डेंजर.
रस्त्यात.
काळं कुत्रं नाही. मोबाईल मध्ये कसलं डेंजर दिसायला लागले. हे बघ. आम्ही आलेलो आहे घरी. किती वाजले? 2 वाजलेत. कुठे दिसत नाही. 2 वाजलेत बघा, 2 वाजलेत. आणि सन्मेघ चांगला टवटवीत झालाय आता. ए ते उडवायचं नाही आता, सकाळी उडवायचं.
आज आणि घेतलं मी ते
बघल ते. आणि काय घेतलं? ह्यो मास्क घेतला. होय का नाही?
दोन्ही.
हा हिरवं हिरवच आहे दोन्ही. चला सकाळी बघायचं काय ते, आता झोपायचं. चला तर हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.